गाड्या सुटल्या. सेमी फायनल 6 सुटला आणि 6 मध्ये लढत चालली. श्री मर्याय देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा सेमी 6.
6 पळतोय, 6 मध्ये लढत आहे. अलीकडे बावरे आणि महबूब आहे, पलीकडे मळे, मध्ये आदत किंग. सकाळी पण डोळ्याचं पारणं फेडलं, आत्ता फेडणार का? कारण लढत झाली तशी. या मागे या, गाड्या सोडाय गेले, मागे या. एक नंबर तासातले.
पंच 6चा निकाल क्लिअर होतोय का? मागे 7 सुटण्यासाठी सज्ज. एक वाती जहांगीर शेठ खरसुंडी, 2 वाती साजिब रोप शेठ पटेल कोपर खैरणे न्यू मुंबई, 3 वाती जय बाबा मामा पप्पू शेणगे.